एकीकडे मराठा समाजाचं आंदोलन मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मुंबईत धगधगतंय. लाखोंचा जनसागर आझाद मैदानावर मुंबईत जमलाय. त्यांच्या मागण्या स्पष्ट आहेत. मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या, अन्यथा आम्ही माघार घेणार नाही. सरकारच्या अंगावर आधीच एवढं मोठं संकट आलंय, पण मित्रांनो, संकट कधी एकटं येत नाही. आता त्यात प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी आंदोलन जाहीर करून सरकारला अजून धक्का दिला. येत्या अठ्ठावीस ऑक्टोबरला मुंबईत लाखोंच्या संख्येनं शेतकरी शेतमजूर ठिय्या आंदोलन करणार असा इशारा त्यांनी दिलाय. सरकारसाठी हा एक मोठा डोकेदुखी पॅकेज बनलाय. बच्चू कडूंची पार्श्वभूमी पाहिली तर वेगळी वाट, वेगळे राजकारण. मित्रांनो, बच्चू कडू म्हणजे एक वेगळी शाळा आहे. ते पारंपरिक राजकारणी नाहीत, ते जनतेचं दुःख घेऊन रस्त्यावर उतरतात. काही जण त्यांना हटके नेते म्हणतात, तर काही ड्रामेबाज. पण खरं सांगू, त्यांचा आवाज शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग आणि वंचित लोकांपर्यंत पोहोचतो. त्यांनी प्रहार संघटना उभारली दिव्यांग, शेतकरी, शेतमजूर यांचे प्रश्न सोडवण्यासाठी. कधी आंदोलनं, कधी आगळी वेगळी स्टाईल, कधी थेट भिडणं. त्यांचा इतिहास बघा. गुरुकुंज मोझरीत अन्नत्याग आंदोलन त्यांनी केलं. पहिल्या शेतकरी आत्महत्येच्या चिलगव्हाण गावापर्यंत पदयात्रा काढली. विधानसभा मंत्रालयात डोके फोडून आंदोलनं केली. कधी बैलांच्या शिंगावर झेंडे, कधी गाय म्हशी मंत्रालयासमोर आणून हुकनाक किंमत दाखवणं ही त्यांची स्टाईल आहे. यावेळेस बच्चू कडूंच्या मागण्या जास्त धारदार आहेत, कारण या मागण्या शेतकऱ्यांच्या रोजच्या जीवनाशी जोडलेल्या आहेत. एक, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी. दोन, उत्पादन खर्चावर आधारित दीडपट हमीभाव. तीन, शेतमजूर कल्याण महामंडळ. चार, कृषी बियाणं, खतं, औषध जी एस टी मुक्त. पाच, गावागावात पीक विमा योजना. सहा, खते बियाण्यांच्या तपासणीसाठी गाव पातळीवर प्रयोगशाळा. हे फक्त मागण्या नाहीत मित्रांनो, हे शेतकऱ्यांचं जगण्याचं सूत्र आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात शेतकरी पाऊस आणि कर्ज यामध्ये अडकलाय. पाऊस झाला तर नुकसान, नाही झाला तरी नुकसान. बाजारात माल गेला तर भाव नाही, भाव मिळाला तर व्यापाऱ्यांचा कट. त्यात खतं बियाणं प्रचंड महाग, पीक विमा कंपन्यांची लुटमार आणि कर्जाचा डोंगर. म्हणूनच आत्महत्या शब्द महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी रोजचा बनला. अशा परिस्थितीत जर कोणी ठामपणे कर्जमाफीची मागणी केली तर तो आवाज शेतकऱ्यांच्या मनात भिडतो. आंदोलनाला मिळणार आधार. मोठे शेतकरी नेते एकत्र आले. फक्त बच्चू कडू एकटे नाहीत, त्यांच्या मागं आहेत विजय जावंधिया, शेतकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते, महादेव जानकर, कृषी मंत्री राहिलेले शेतकऱ्यांच्या प्रश्नांचे जाणकार, डॉक्टर अजित नवले, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, अनिल घनवट, प्रकाश पोहरे, विजय कुंभार. जेव्हा जेव्हा शेतकरी प्रश्नावर आंदोलन होतं तेव्हा हे नेते तिथं असतात. म्हणजेच मित्रांनो, हे आंदोलन हळूवार नाही होणार, हा थेट एक राजकीय वादळ असेल. सरकार आधीच जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षण आंदोलनामुळे त्रस्त आहे. आता त्यात कडूंचं कर्जमाफी आंदोलन आलंय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत कडूंचं थेट भांडण झालंय. म्हणजेच त्यांच्या जवळ असूनही ते सरळ सरळ सरकारला भिडायला तयार आहेत. आता सरकारसमोर प्रश्न आहे, मराठा आंदोलन शांत करायचं की शेतकऱ्यांचं?
दोन्ही एकाच वेळी हाताळणं जवळपास अशक्य आहे. कडू वारंवार एक गोष्ट सांगतात, शेतकरी कधीच एकत्र आले नाहीत. जात, धर्म, पंथ, राजकीय गुलामी यामुळे त्यांचं ऐक्य मोडलं. सरकारनं याचाच फायदा घेतला, पण आता आम्ही शेतकऱ्यांना एकत्र आणू आणि सरकारला संघटित शक्ती दाखवून देऊ. हे वाक्य साधं वाटतं, पण यात मोठा संदेश दडलेला आहे. कारण महाराष्ट्र जर शेतकरी एकत्र आले तर कुठलंही सरकार टिकणार नाही. तसं पाहिलं तर बच्चू कडू हे साधं नाव नाही, ते लढवय्ये आहे. कधी खेळकर वाटतात, कधी विनोदी बोलतात, पण त्यांची पद्धत वेगळी आहे. ते राजकारणात पब्लिसिटी स्टंट म्हणून ओळखले जातात, पण त्या स्टंटमुळं सरकार हलतं हा मुद्दा मोठा आहे. एकदा तर त्यांनी आंदोलनात म्हटलं, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवा नाहीतर आम्ही विधानसभा उचलून नेऊ. दुसऱ्या वेळी मंत्रालयात गाय घेऊन गेले. कधी स्वतः रुग्णवाहिकेत पडून आंदोलन केलं तर कधी नुसते कपडे काढून निदर्शनं केली. त्यांची हटके स्टाईल शेतकऱ्यांना खूप भाव भावते, कारण शेतकरी म्हणतो हा माणूस आमच्यासाठी काहीतरी वेगळे करतो. मित्रांनो, अठ्ठावीस ऑक्टोबरला जर बच्चू कडू मुंबईत लाखो शेतकरी शेतमजूरांना घेऊन पोहोचले तर परिस्थिती तुफान होईल. आझाद मैदान, मंत्रालय, दक्षिण मुंबई पूर्णपणे ठप्प होईल. वाहतूक, रस्ते, अर्थकारण सगळं काही अडेल. मीडियाचं लक्ष सरळ शेतकरी आंदोलनाकडे वळेल. जरांगे पाटलांचं आरक्षण आंदोलन आणि कडूंचं कर्जमाफी आंदोलन ही दोन आंदोलनं एकत्र आली तर सरकारसाठी तीव्र संकट उभं राहील. महाराष्ट्राचं राजकारण नेहमीच आंदोलनाने बदलले. साठच्या दशकात गिरणी कामगारांचं आंदोलन, ऐंशीच्या दशकात शेतकरी बांधवांचं आंदोलन आणि आता पुन्हा शेतकरी आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचं आरक्षण या दोन मुद्द्यांनी राज्य सरकार हादरलं. बच्चू कडूंचं आंदोलन हे केवळ कर्जमाफीसाठी नाही तर शेतकरी प्रश्नाला पुन्हा एकदा मध्यवर्ती राजकारणात आणण्यासाठी आहे. आणि मित्रांनो, शेतकरी म्हणजे महाराष्ट्राचा कणा. कणा मोडला तर सगळं कोसळतं, पण जर कणा सरळ उभा राहिला तर कुणाच्याही सरकारला वाकवू शकतो. म्हणूनच मित्रांनो लक्षात ठेवा, शेतकरी जर पेटला तर महाराष्ट्र हादरेल आणि बच्चू कडू म्हणजे पेटायला तयार असलेली मशाल आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.